नमस्कार विद्यार्थी मित्रांनो ज्योत्ना पवार या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे आज आपण इयत्ता पाचवीच्या वर्गाची सेमी गणित या विषयाची पायाभूत चाचणी पंचवीस सव्वीस प्रश्नपत्रिका उत्तरांसहित अभ्यासणार आहोत पा विद्यार्थी मित्रांनो जर तुम्हाला पाचवीच्या वर्गाच्या इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका अभ्यासायच्या असतील तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये इयत्ता पाचवी प्रश्नपत्रिका प्ले देण्यात आलेली आहे ती प्ले लिस्ट पा आणि इतर विषयांच्या प्रश्नपत्रिकेचा देखील सराव करा पाया ठिकाणी क्वेश्चन नंबर आणि प्रत्येक क्वेश्चनला किती मार्क्स देण्यात आलेले आहेत ते दिलेले आहे, आहे। एकूण पन्नास गुणांचा पेपर आहे दहा गुणांची तोंडी परीक्षा आणि चाळीस गुणांची लेखी परीक्षा पाया ठिकाणी प्रॅक्टिकल अँड ओरल क्वेश्चन देण्यात आलेले आहेत रिटर्न टेस्ट क्वेश्चन नंबर थ्री सॉल्व द फॉलोइंग एक्झाम्पल्स क्वेश्चन नंबर थ्री एट साठी आहे त्यातील ए क्वेश्चन राईट द प्राइस ऑफ चेअर इन वर्ड्स वन मार्क्ससाठी त्या ठिकाणी जी किंमत आहे ती तुम्हाला अक्षरात लिहायची आहे आपण लिहिलेली आहे फाईव्ह थाऊजंड फोर हंड्रेड नाइंटी नाईन रुपीज बी क्वेश्चन राईट द नंबर सेवन थाउजंड अँड सेवन्टी नाईन इन फिगर्स पहा त्या ठिकाणी आपण लिहिलेले आहे सेवन थाउजंड सेवंटी नाईन सी क्वेश्चन राईट द नंबर फ्रॉम इट्स एक्सपांडेड फॉर्म फोर थाउजंड एटी थ्री डी क्वेश्चन इन सर्कल द इवन नंबर थ्री हंड्रेड फिफ्टी ई क्वेश्चन ॲड वन मार्क्ससाठी आहे सिक्स हंड्रेड नाईन्टी एट प्लस वन हंड्रेड सिक्स्टी फाईव्ह त्याचे ॲन्सर आलेले आहे एट हंड्रेड सिक्स्टी थ्री आणि एफ आहे सबट्रॅक्ट थ्री हंड्रेड फोर मायनस वन हंड्रेड सिक्स्टी एट एन्सर आलेले आहे वन हंड्रेड थर्टी सिक्स जी क्वेश्चन मल्टीप्लाय क्वेश्चन नंबर फोर सिक्स मार्क्ससाठी आहे सॉल द फॉलोइंग एक्झाम्पल्स त्यातील ए क्वेश्चन टू मार्क्ससाठी आहे गौरीज मदर गेव हर रुपीज वन थाउजंड फाईव्ह हंड्रेड टू बाय स्कूल सप्लायज आउट ऑफ दॅट गौरी बॉट बुक्स वर्थ रुपीस सेव्हन हंड्रेड सेव्हन्टी फाईव्ह अँड नोटबुक्स वर्थ रुपीस फोर हंड्रेड फिफ्टी एट हाऊ मच मनी वॉज लेफ्ट विथ गौरी त्या ठिकाणी अँसर देण्यात आलेले आहे क्वेश्चन इफ ट्वेंटी फाइव आर लाइन अप इन वन रो फॉर द ड्रिल वॉट इज द टोटल नंबर ऑफ स्टूडेंट इन सिक्सटीन सर्च रोज बी क्वेश्चन देख टू मार्क्स सी क्वेश्चन इफ ईच बंच कंटेन्स नाइन फ्लावर्स हाउ मेनी बंस कैन बी मेड फ्रॉम टू हंड्रेड सेवी फोर फ्लावर्स एंड हाउ मेनी फ्लावर्स विल बी लेफ्ट एंसर है थ्री बंचेस कैन बी मेड फोर फ्लावर्स विल बी लेफ्ट क्वेश्चन नंबर फाइव टोटल फाइव मार्क्स है तथी ए क्वेश्चन थ्री मार्क्स है राइट द करेक्ट नंबर इन द बॉक्स फर्स्ट फाइव नोट्स ऑफ रूपीज हंड्रेड रूपीज फाइव हंड्रेड Second, 25 notes of rupees 20, rupees 500. And third, 50 notes of rupees 10, rupees 500. B question Using the information below, create a word problem involving addition of subtraction and solve it. Two marks are there. Answer The distance from Nagpur to Akola is. 272 km and the distance from Akola to Kolhapur is 735 km. What is the total distance from Nagpur to Kolhapur via Akola? Answer 1,007. Answer आहे the total distance from Nagpur to Kolhapur via Akola is 1,007 km. Question number 6 match the following. टोटल थ्री मार्क्ससाठी आहे एचे आन्सर ऑप्शन नंबर टू आहे बीचे आन्सर ऑप्शन नंबर थ्री आहे आणि सीचे अँसर ऑप्शन नंबर वन आहे क्वेश्चन नंबर सेवन सॉल्व द फॉलोइंग एक्झाम्पल्स क्वेश्चन नंबर सेवेन टोटल सिक्स मार्क्ससाठी आहे त्यातील ए क्वेश्चन टू मार्क्ससाठी आहे बी क्वेश्चन टू मार्सा टिया है। समीर कार ट्रेवल्स टwelve किलोमीटर इन वन लीटर ऑफ पेट्रोल। हाउ मच पेट्रोल विल बी रिक्वायर्ड टू ट्रेवल फिफ्टी फोर किलोमीटर? आंसर 4.5 पॉइंट फाइव लीटर्स ऑफ पेट्रोल विल बी रिक्वायर टू ट्रेवल फिफ्टी फोर किलोमीटर्स। सी क्वेश्चन टू मार्क्सर है लेंथ ऑफ ईच पीस विल बी वन पॉइंट ट्वेंटी फाइव मीटर्स क्वेश्चन नंबर एट सॉल्व द एग्जांपल्स गिवन बिलो टोटल फोर मार्क्स ए क्वेश्चन टू मार्क्स है क्वेश्चन नंबर एट मधील बी क्वेश्चन फाईंड द एरिया ऑफ द फिगर्स बिलो एरिया ऑफ इच स्मॉल स्क्वेअर इज वन स्क्वेअर सेंटीमीटर टू मार्क्ससाठी आहे हा क्वेश्चन क्वेश्चन नंबर नाईन टोटल फोर मार्क्ससाठी आहे द एक्झाम्पल्स गिवन बिलो त्यातील ए क्वेश्चन कंप्लीट द पॅटर्न बाय राइटिंग द करेक्ट नंबर इन द बॉक्स फर्स्ट बॉक्समध्ये आलेले आहे ट्वेंटी एट आणि सेकंड बॉक्समध्ये आहे नाईन बी क्वेश्चन बी क्वेश्चन टू मार्क्ससाठी आहे क्वेश्चन नंबर टेन टोटल फोर मार्क्ससाठी आहे फोर क्वेश्चनचे अँसर तुम्हाला लिहायचे आहेत एका कॉलम मध्ये मन दिलेले आहेत आणि एका कॉलम मध्ये आहे अंब्रेलाज. स्केल देण्यात आलेले आहे वन अंब्रेला मीन्स एट अंब्रेलाज. चे अँसर आहे सिक्स्टी फोर बी चे आन्सर आहे ऑगस्ट सी क्वेश्चन हाऊ मेनी मोर अम्ब्रेलाज वेअर सोल्ड इन जुलै दॅन सप्टेंबर त्याचे आन्सर आहे थर्टी टू डी क्वेश्चन त्याचे आन्सर आहे नाईन्टी सिक्स पा विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी आपण इयत्ता पाचवीच्या वर्गाची सेमी गणित या विषयाची पायाभूत चाचणी दोन हजार पंचवीस सव्वीस प्रश्नपत्रिका उत्तरांसहित अभ्यासली व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा जेणेकरून या पुढचे जे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ मी युट्यूबवर टाकेन त्याची नोटिफिकेशन अगोदर हो तुमच्यापर्यंत पोहोचेन